तर यूट्यूबर ज्योती मल्होत्राच्या चौकशीत एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. Jyoti Malhotra पहलगाम हल्ल्यादरम्यान दानिशच्या संपर्कात होती अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दानिश पाकच्या उच्चायुक्तालयामधला अधिकारी आहे. तर भारत पाक तणावादरम्यान सुद्धा ती दानिशच्या संपर्कात होती अशी माहिती आहे. ज्योतीच्या पाक दौऱ्याचा खर्च सुद्धा दानिशनंच केल्याचं उघड झालंय. प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रमोद, काय सांगाल, अधिकची अपडेट काय ज्योती संदर्भात?
वैष्णवी, 2024 मध्ये ज्योती जी आहे ती पाकिस्तानला गेलेली होती आणि पाकिस्तानच्या हाय कमिशनमध्ये देखील तिने भेट दिलेली होती अशी माहिती समोर आलेली आहे. आता एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. ती माहिती अशी आहे की मागच्या महिन्यामध्ये जेव्हा 22 एप्रिल रोजी पहलगाम दहशतवादी हल्ला झाला त्यावेळी Jyoti Malhotra ही पाकिस्तान हाय कमिशनचा जो अधिकारी आहे दानिश त्याच्या संपर्कात होती अशी माहिती सुरक्षा यंत्रणांच्या चौकशीमध्ये आता समोर आलेली आहे. काल तिला ज्यावेळी अटक केली त्यानंतर वेगवेगळ्या अँगलनी खरं तर सुरक्षा एजन्सीकडनं तिचा तपास जो आहे तो केला जात आहे. ती फक्त दानिश सोडून इतर कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात होती किंवा कोणाच्या संपर्कात होती का याही अनुषंगाने तपास, पण कालपासून जो तपास सुरू आहे त्या तपासामध्ये ही खूप मोठी धक्कादायक गोष्ट जी आहे ती समोर आल्याचं बघायला मिळते. ज्योती मल्होत्राने जे जे युट्यूब व्हिडिओ बनवले होते त्या युट्यूब व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं तर ती पाकिस्तानच्या हाय कमिशन असेल किंवा इतर भागामध्ये गेलेली होती आणि हाय प्रोफाईल लोकांसोबत ते असल्याचं बघायला मिळालेलं होतं. तिचा पाकिस्तानचा दौरा असेल किंवा चीनचा दौरा असेल त्याचा खर्च पाकिस्तानच्या उच्च आयोगातील काही अधिकाऱ्यांनी दिला होता.
प्रमोद, आपण पाहतोय की तिचे इतरही पाकिस्तानी अधिकाऱ्यांसोबत संबंध आहेत का, ती संपर्कात होती का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहे आणि त्या संदर्भात भारताकडून, भारतीय लष्कराकडून आता चौकशी केली जाते. या संदर्भातली काही अपडेट आली तर आपल्याकडून ती घेत राहू. तुर्तास धन्यवाद.